नमस्कार. आज आपण एका अशा करिअर क्षेत्रावर बोलणार आहोत जे अनेकांना खूप आकर्षित करतं, air hostess किंवा केबिन क्रू.
हो, अगदी.
आपल्याकडे air hostess करिअर मार्गदर्शक यावर आधारित बरीच माहिती आहे. हे क्षेत्र ना बाहेरून बघायला एकदम ग्लॅमरस वाटतं.
हो, खरंय, पण प्रत्यक्षात तसं नाहीये. म्हणजे यात खूप मोठी जबाबदारी असते आणि शिस्तही लागते.
बरोबर. प्रवाशांची सुरक्षा, त्यांचा आराम, त्यांची सेवा हे सगळं खूप महत्वाचं आहे.
अगदी.
तर मग या जगात यशस्वी व्हायचं असेल तर काय लागतं? संधी कशा आहेत? चला जरा खोलात जाऊन पाहूया. सुरुवात करूया पात्रतेपासून. म्हणजे बेसिक काय लागतं?
तर किमान 12वी पास असणं आवश्यक आहे.
अच्छा.
पण हल्ली कसं आहे, हॉस्पिटॅलिटी किंवा एव्हिएशन म्हणजे विमान वाहतूक क्षेत्रातली पदवी किंवा डिप्लोमा असेल तर त्याचा नक्कीच फायदा होतो. म्हणजे निवड होण्याची शक्यता वाढते.
ओके. आणि वयाचं काय?
वय साधारणपणे 18 ते 27 वर्षांच्या दरम्यान असावं लागतं. अर्थात हे एअरलाईननुसार थोडंफार बदलू शकतं बरं का.
अच्छा.
हो, आणि फक्त शिक्षण आणि वय नाही, काही शारीरिक मापदंड पण खूप महत्वाचे आहेत.
हो, ती ऐकलंय मी, उंची वगैरे.
अगदी. मुलींसाठी साधारणपणे 155 सेंटीमीटर किमान उंची लागते आणि मुलांसाठी 170 सेंटीमीटर.
ओके.
आणि वजन ते उंचीच्या प्रमाणात असावा लागतं, म्हणजे BMI व्यवस्थित हवा. दृष्टी पण 6/6 असावी लागते. काही एअरलाईन्स चष्मा किंवा लेन्सला परवानगी देतात, पण ते त्यांच्या नियमांवर अवलंबून असतं.
आणि टॅटूचं काय?
हा महत्वाचा मुद्दा आहे. गणवेश घातल्यावर दिसतील अशा ठिकाणी टॅटू नसावेत.
यामागे काय कारणं असतील? फक्त दिसणं की अजून काही?
दोन्ही आहेत खरं तर. एक तर व्यावसायिक दिसणं महत्वाचं आहेच, पण काही ठिकाणी सुरक्षेचे नियमही असू शकतात.
बरोबर. शिवाय भाषा?
हो, इंग्रजी आणि हिंदी दोन्ही भाषांवर चांगली पकड हवी, कारण संवाद साधावा लागतो सतत.
अगदी.
आणि व्यक्तिमत्व कसं हवं?
व्यक्तिमत्व आकर्षक असावं, म्हणजे प्रसन्न आणि मिळून मिसळून वागणारं, कारण तुम्ही प्रवाशांशी सतत संवाद साधत असता. हो ना. आणि काही ठिकाणी पोहता येणं पण लागतं असं ऐकलंय.
हो, काही कंपन्या ही अट ठेवतात, कारण आपत्कालीन परिस्थितीत त्याचा उपयोग होऊ शकतो. अर्थात वैद्यकीय दृष्ट्या तुम्ही फिट असणं तर गरजेचंच आहे.
आणि आंतरराष्ट्रीय फ्लाईटसाठी पासपोर्ट?
हो, तो तर हवाच. भारतीय पासपोर्ट आवश्यक आहे.
आता प्रशिक्षणाबद्दल बोलूया. म्हणजे air hostess होण्यासाठी काही खास कोर्स करावाच लागतो का?
तसं बघायला गेलं तर बंधनकारक नाहीये, म्हणजे कोणत्याही सर्टिफिकेट कंपल्सरी नाहीये.
अच्छा.
हो, पण स्पर्धा इतकी आहे की योग्य प्रशिक्षण घेतलं असेल तर नोकरी मिळायला खूप मदत होते.
मग किती कालावधीचे असतात हे कोर्स?
वेगवेगळे आहेत. 6 महिन्यांच्या सर्टिफिकेट कोर्सपासून ते 3 वर्षांच्या पदवीपर्यंतचे पर्याय उपलब्ध आहेत.
आणि काय शिकवतात नक्की या कोर्सेसमध्ये?
यात बऱ्याच गोष्टी येतात. एव्हिएशन व्यवस्थापन, म्हणजे एअरलाईन कशी चालते वगैरे. मग विमानात सेवा कशी द्यायची, आपत्कालीन परिस्थिती कशी हाताळायची.
अच्छा, म्हणजे इमर्जन्सी प्रोसिजर्स.
हो, अगदी. ते खूप महत्वाचं आहे. मग ग्रूमिंग आणि शिष्टाचार, म्हणजे कसं वागायचं, कसं दिसायचं, संवाद कौशल्य.
आणि फर्स्ट एड सुद्धा.
भारतात चांगल्या संस्था आहेत का यासाठी?
हो, नक्कीच. फ्रँकफिन आहे, जेट एअरवेजची स्वतःची ट्रेनिंग अकॅडमी होती, अशा काही प्रसिद्ध संस्था आहेत. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे प्रशिक्षण फक्त तांत्रिक गोष्टी शिकवत नाही.
मग?
व्यक्तिमत्व विकासावर खूप भर असतो. कारण मी आधी म्हणाले तसं केबिन क्रू म्हणजे एअरलाईनचा चेहरा असतात. त्यामुळे तुमचं ग्रूमिंग, तुमची बोलण्याची पद्धत हे सगळं एकदम उत्तम असायला हवं.
बरोबर आहे. ठीक आहे, पात्रता झाली, प्रशिक्षण झालं, पण नोकरी मिळवण्याची प्रक्रिया? ऐकलंय की ती खूप कठीण असते, निवडक असते.
हो, ते खरंय. स्पर्धा खूप आहे. अर्ज केल्यानंतर साधारणपणे एक लेखी परीक्षा होते.
त्यात काय असतं?
त्यात बहुधा इंग्रजी आणि सामान्य ज्ञान तपासलं जातं. त्यानंतर ग्रुप डिस्कशन म्हणजे GD.
गटचर्चा.
हो, तिथे तुमची टीममध्ये काम करायची क्षमता आणि संवाद कौशल्य बघितली जातात. आणि मग होते व्यक्तिगत मुलाखत.
आणि या सगळ्या फेऱ्या पार केल्यावर?
मग शारीरिक आणि वैद्यकीय तपासणी होते आणि यातही तुम्ही फिट ठरलात की मग निवड होते. निवड झाल्यावर कंपनी स्वतः 3 ते 6 महिन्यांचं खास प्रशिक्षण देते.
अच्छा, म्हणजे कंपनी स्वतः पण ट्रेनिंग देते.
हो, ते खूप स्पेसिफिक असतं त्यांच्या एअरक्राफ्ट आणि नियमानुसार. आणि हो, मुलाखतीला जाताना काय कपडे घालावेत, कसं तयार व्हावं हे खूप महत्वाचं आहे. फॉर्मल वेस्टर्न कपडे आणि अगदी नीट नेटकेपणा अपेक्षित असतो. बरेच जण इथेच कमी पडतात.
समजलं. आता येतो महत्वाचा प्रश्न, पगार. किती कमाई होते या क्षेत्रात?
हे बघा, देशांतर्गत एअरलाइन्समध्ये म्हणजे भारतातल्या भारतात उड्डाण करणाऱ्या कंपन्यांमध्ये सुरुवातीला साधारणपणे महिन्याला 25,000 ते 60,000 रुपये मिळू शकतात.
ठीक आहे.
पण खरी मजा आहे आंतरराष्ट्रीय एअरलाइन्समध्ये.
हो, तिथे किती?
तिथे आकडे खूप मोठे आहेत. म्हणजे इमिरेट्स किंवा कतार एअरवेज सारख्या कंपन्यांमध्ये सुरुवातीलाच 75,000 पासून ते अगदी 2 लाख रुपये किंवा कधीकधी त्याहूनही जास्त पगार असू शकतो.
अरे वा, म्हणजे खूप फरक आहे.
हो, नक्कीच. आणि अनुभवानुसार तो वाढतही जातो. शिवाय पगाराव्यतिरिक्त फायदेही खूप आहेत.
जसं की?
स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी मोफत किंवा सवलतीच्या दरात विमान प्रवास मिळतो. ड्युटीवर असताना चांगले हॉटेल्समध्ये राहायची सोय असते. आरोग्य विमा मिळतो आणि परदेशात थांबावं लागलं तर त्याचा वेगळा भत्ता मिळतो. त्याला ले ओव्हर अलाउन्स म्हणतात.
वा, म्हणजे नुसता पगार नाही, इतर फायदे पण भरपूर आहेत. करिअरमध्ये पुढे काय संधी असतात?
वाढ चांगली आहे. केबिन क्रू म्हणून सुरुवात होते, मग सिनियर क्रू, मग सुपरवायझर, इनफ्लाईट मॅनेजर असं प्रमोशन मिळत जातं. काही जण पुढे जाऊन प्रशिक्षकही बनू शकतात.
ओके. आणि समजा काही वर्षांनी हे क्षेत्र सोडून दुसरं काय करायचं ठरवलं तर काय पर्याय उपलब्ध आहेत?
बरेच पर्याय आहेत. याच क्षेत्रात राहायचं असेल तर विमानतळावर ग्राउंड स्टाफ म्हणून काम करता येतं, म्हणजे चेक इन वगैरे मदत करणं. किंवा मग ट्रॅव्हल एजन्सीमध्ये, टुरिझम इंडस्ट्रीमध्ये संधी आहेत.
एव्हिएशन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनर होता येतं किंवा हॉटेल मॅनेजमेंटसारख्या संबंधित सेवा उद्योगातही जाता येतं.
म्हणजे इथले स्किल्स दुसरीकडे पण उपयोगी पडतात.
अगदी. कारण इथे तुम्हाला जे संवाद कौशल्य मिळतात, ग्राहक सेवा कशी करायची हे कळतं, दबावाखाली शांत कसं राहायचं हे शिकायला मिळतं, ते इतर अनेक क्षेत्रांमध्ये खूप मोलाचं ठरतं.
तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? air hostess बनणं हे वरून जरी ग्लॅमरस वाटलं तरी ते एक आव्हान आहे. त्यासाठी विशिष्ट पात्रता लागते, कठोर प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि तुमचं सादरीकरण उत्तम असावं लागतं.
बरोबर.
पण त्याबदल्यात चांगला पगार मिळतो, भरपूर फायदे आहेत आणि जग फिरायला मिळतं.
हो, आणि मला वाटतं एक शेवटचा विचार महत्वाचा आहे.
काय?
अनेकदा ना लोक या करिअरकडे फक्त फिरणं, ग्लॅमर, स्टाईल याच दृष्टीने बघतात.
हो, हे खरंय.
पण आज आपण जे बोललो त्यातून हे स्पष्ट होते की या आकर्षक प्रतिमेच्या मागे प्रवाशांच्या सुरक्षेची किती प्रचंड मोठी जबाबदारी आहे.
अगदी.
आणि त्यासाठी किती गांभीर्याने आणि सखोल प्रशिक्षण घ्यावं लागतं. तर मला वाटतं बाहेरच्या त्या झगमगाटापेक्षा आतली ही जी जबाबदारी आहे, जी व्यावसायिकता आहे, ती समजून घेणं जास्त महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. खूप महत्वाचा मुद्दा मांडलात. तर हे होतं air hostess किंवा केबिन क्रू करिअरबद्दलचं आपलं सविस्तर विश्लेषण.